नमस्कार मैत्रिणींनो, आज या ठिकाणी मी तुम्हाला अजिबात खराब न होणारे केळीपासून बनवलेले फिंगर चिप्सची रेसिपी मी शेअर करणार आहे. माझी रेसिपी खूप छान क्रिस्पी आणि क्रंची झालेली आहे. चला तर आता ही रेसिपी मी तुम्हाला शेअर करून दाखवणार आहे आणि ही रेसिपी कशी करायची आहे ती एकदम मी साध्या आणि सोप्या पद्धतीने मी तुम्हाला सांगणार आहे. सुरुवातीला काय करायचं आहे, कच्ची केळी अशी घ्यायची आहे आणि या कच्च्या केळाचं काय करायचं आहे, आपल्याला सालपट काढून का टाकायचं आहे. हे केळीचे फिंगर चिप्स आहे ते तुम्ही जसं फिंगर चिप्स जसे स्टोअर करता बटाट्याचे केलेले किंवा केळ्याचे केलेले चिप्स आहेत जसे स्टोअर करता तसं हे पण स्टोअर करू शकता. हे अजिबात सुद्धा खराब होत नाही आणि त्यासाठी आपल्याला हे स्टोअर करण्यासाठी एकदम हवा न जाणारे अशी कॅरी बॅगमध्ये जर आपण ठेवले तर ह्याला काहीही होत नाही. आपल्याला ह्याचं वरचं सालपाट काढून टाकायचं आहे आणि जसं आपण फिंगर चिप्स कट करतो तसं आपल्याला हे केळ्याचे कट करून घ्यायचे आहेत. उभे उभे काप आपल्याला याचे करून घ्यायचे आहेत. जास्त पातळही नाही आणि जास्त मोठेही नाही असे काप आपल्याला केळ्यांचे करायचे आहेत. आणि त्यानंतर कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल गरम झाले की आपण हे केळ्याचे जे उभे काप फिंगर चिप्स तळण्यासाठी केलेले आहेत ते आपल्याला केळ्याचे फिंगर चिप्स या कडक तापलेल्या तेलामध्ये टाकायचे आहेत आणि सुरुवातीला गॅसची फ्लेम ही मोठी करायची आहे आणि मोठ्या फ्लेमवर हे तळून घ्यायचे आहेत, कारण केळ केळ्यांचे तेलामध्ये तळायला फार केळ्यांचे जे आपण फिंगर चिप्स केले आहेत ते तेलामध्ये तळायला फार उशीर लागतो. जोपर्यंत खालची साईड व्यवस्थितपणे तळली जात नाही तोपर्यंत आपल्याला दुसरी साईड ही पलटी करायची नाही. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, याचा कलर चेंज झाला की आपल्याला ही जी आहे ती पलटी करायची आहे. तुम्ही बघू शकता किती छान असा गोल्डन ब्राऊन ह्याला कलर आलेला आहे. आपले केळीचे फिंगर चिप्स बनवून तयार झालेले आहेत, एकदम क्रिस्पी आणि क्रंची झालेले आहेत. तुम्ही बघू शकता. थोडेसे ज्यावेळेस हे थंड होतील ना त्यावेळेस हे एकदम कुरकुरीत होतात. तोपर्यंत थोडेसे आपल्याला सॉफ्ट दिसायला वाटतात, पण नंतर गार झाले की एकदम कुरकुरीत होतात. आता ह्याच्यावर आपल्याला मसाला लावून घ्यायचा आहे. मसाला म्हणजे इथं फक्त आपल्याला मीठ आणि जे तिखट असते लाल तिखट तेच आपण इथं टाकू शकतो, कारण हे केळ्याचे फिंगर चिप्स जे आहेत ते आपण उपवासासाठी बनवलेले आहेत. आणि मीठ आणि लाल मिरची पावडर उपवासाची जी आहे ती आपल्याला ह्या केळ्याच्या फिंगर चिप्सवर सर्वत्र लावून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्ही बघू शकता की झटपट असं कमी वेळेत आपली केळ्यापासून एकदम कुरकुरीत अशी फिंगर चिप्स आपली बनवून तयार आहे. आमचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला, आमची रेसिपी आवडल्यास आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.